आपल्या परिसरातील राजकीय, क्राईम व सामाजिक अपडेट जाणून घेण्यासाठी पाहत रहा स्टार वन न्यूज वर्तमान. प्रत्येक शुभ कार्यासाठी आत्ताच संपर्क करा जय अंबे पंजाबी ढोल आणि बँजो पार्टी, प्रोप्रायटर गायकवाड बंधू, विटा. मांढरदेवी काळूबाईचे जागृत देवस्थान शक्तिपीठ म्हणून ओळखलं जातं. पश्चिम महाराष्ट्रातील जागृत देवस्थान म्हणजे मांढरगडावरची काळूबाई होय. या देवीची यात्रा सालाबादाप्रमाणे याही वर्षी येत्या 12 जानेवारीपासून भक्तिभाव आणि उत्साहाच्या वातावरणात होणार आहे. या देवीच्या यात्रेनिमित्त महाराष्ट्रातूनच नव्हे तर इतर राज्यातूनही मोठ्या श्रद्धेने आणि भक्तिभावाने देवीच्या दर्शनास भाविक लोक येत असतात. सातारा जिल्ह्यातील वाई तालुक्याअंतर्गत डोंगरावर वसलेले मांढरगाव एक छोटंसं आणि निसर्गरम्य वातावरणात डोंगरावरती वसलेले काळूबाईचे मंदिर आहे आणि काळूबाईच्या बरोबर इतर देवांचेही मंदिर आहेत. या देवीच्या यात्रेस येणारे भाविक देवीची प्रतिमा स्वरूप मूर्ती सजवून देवीच्या भेटीला ढोल ताशांच्या गजरात आनंदमय वातावरणात वाजत गाजत आई काळूबाईच्या नावाचं चांगभलं चा गजर करत काळूबाईचे दर्शन घेत असतात. या काळूबाईच्या शेजारीच मांगीर बाबाचेही मंदिर आहे. चला जाणून घेऊयात स्टार वन न्यूज वर्तमानच्या माध्यमातून.
अशा बातम्या पाहण्यासाठी आमच्या चॅनेलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करा.